पथारी व्यावसायिक पंचायतीचा, पथारी व्यावसायिक पंचायतीचा आमचं योग्य जागी पुनर्वसन, आमचं योग्य जागी पुनर्वसन, आधी पुनर्वसन, आधी पुनर्वसन. हम सब डॉक्टर बाबा आढाव आगे बढ़ो, डॉक्टर बाबा आढाव आगे बढ़ो, पवार साहेब आगे बढ़ो, सब।
मी डॉक्टर बाबा आढाव, पुण्याच्या पथारी व्यावसायिक पंचायतीचा मी अध्यक्ष आहे आणि या पथारी व्यावसायिकांच्या बरोबर गेली 50 वर्ष जास्त वर्ष मी काम करतो आहे. pune शहरात रोज पथारी व्यावसायिकांची संख्या वाढते आहे, कारण पोट भरायचा दुसरा मार्ग न मिळाल्यामुळे ही मंडळी दुसरा व्यवसाय नसल्यामुळे त्यात महिलांची संख्या सारखी वाढत चाललेली आहे. आम्हाला रोज अतिक्रमणाचा कारवाई करून आम्हाला हैराण केलं जात आहे, आमचा माल उचलला जातोय आणि यामध्ये ज्याच्यावर परवानगी मिळवली असेल त्या माणसाला सुद्धा उचललं जात आहे. अत्यंत बेपर्वाईने कारभार pune महानगरपालिकेत चाललेला आहे. आज अशी परिस्थिती की pune महानगरपालिकेचा सगळा सत्ता आज कमिशनरच्या ताब्यात आहे. लोकनियुक्त सभासदांच्यासाठी राहिलेले नाही, तर तुम्हाला खासदार नाही, आमदारांना काही बोलता येत नाहीये. आम्ही करायचं काय? लाथाबुक्यांचा मार खावा लागतोय, मालाचा विध्वंस होतोय, मालाचा विध्वंस होतोय. पोट भरायचं कसं? आमचा हा पोट भरायचा हक्क आहे, तो डावाला होतोय. आणि हे जरा जसं कमिशनरांना कळावं तसं जे कोणी निवडणुकीला लढवायला निघालेत त्याने जरा अगोदर जाणीव व्हावी आमच्या प्रश्नांची. यासाठी हे बेमुदत धरणाचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. आमचं निवेदन आम्ही लेखी स्वरूपात आणलेलं आहे. आमच्या मागण्या 2-3 आहेत. आमच्याशी सन्मानाने वागलं पाहिजे. आमच्यासाठी जी सरकारने समिती केली त्या समितीच्या मिटिंग वेळेवर झाल्या पाहिजेत. जो अधिकारी कायम ह्या त्याच्यावर बसला त्याची बदली जाईल, तात्काळ बदली झाली पाहिजे. नंतर आमच्या सोयी, आमचा उपरेपणा हा घालवला पाहिजे. अशा आमच्या 7-8 मागण्या त्याचं लेखी निवेदन आम्ही तयार आणले, पण अद्याप वरून आतून काही बोलवणं आलेलं नाहीये.
तर आमचा सन्मानाने जगण्याचा, इज्जतीने जगण्याचा, पोट भरण्याचा हक्क बजावण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आम्हाला दाद मिळत नाही तोपर्यंत आम्ही हलायचा नाही असा निर्धार केलेला आहे. तुम्ही मुलाखत घेतल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. जिंदाबाद.
TV10 TV10 आम्हाला दाद देणारी TV10, आम्हाला दाद देणारी TV10 जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
TV10 तुम्हाला धन्यवाद बुवा, तुम्ही दाद दिल्याबद्दल. चला.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.